Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण शिवाजीनगर या भागात नाना नानी पार्क येथे आलेले आहोत आणि इथलची काय अवस्था आहे, चला तर मग पाहूयात. तुम्ही पाहू शकता, इथे झोका आहे, सिसो आहे आणि ते पूर्ण गवतामध्ये असा झाकून गेलेला आहे. थोडा सुद्धा झोका दिसत नाही इथे.
शिवाजीनगर भागातील नाना नानी पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात गवत वाढले आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोर कचऱ्यांचे ढिगारे पडले आहेत. ओपन जिम देखील बंद असून गवताच्या विळख्यात सापडले आहे. एकेकाळी लोकांच्या गर्दीने गजबजून जाणाऱ्या नाना नानी पार्क उद्यानाला आता उतरती कळा लागली आहे. गेल्या काही वर्षापासून या उद्यानाकडे महापालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने उद्यानात मोठमोठी झाडे, झुडपे, गवत वाढले असून उद्यानात पाय ठेवणेही अवघड बनले आहे. सोयी सुविधा नसल्याने नागरिकांची देखील उद्यानाकडे पाठ फिरवल्याचे दिसत आहे.
तुम्ही पाहू शकता नाना नानी पार्कची कशी दुरवस्था झालेली आहे. आणि अशाच अधिक माहितीसाठी आमच्या चॅनल लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका.